नमस्कार, मी उमाकांत पारधी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 94 विधानसभा मतदारसंघ हिंगोली. दिनांक 26 एप्रिलला आपल्याकडे मतदानाची प्रक्रिया होणार आहे. त्या प्रक्रियेमध्ये झोनल अधिकारी, PRO आणि इतर मतदान कर्मचारी यांच्याकडून काही चुका होऊ नये म्हणून आम्ही संक्षिप्त स्वरूपात त्यांच्यासाठी नोट्स तयार केलेल्या आहेत. जर या सूचनांचं आपण काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याकडून कोणत्याही चुका होणार नाही. ह्या सूचना महत्त्वाच्या सूचना असणार आहे, म्हणून सर्व झोनल अधिकारी, PRO, इतर मतदान कर्मचारी यांना या सूचना आम्ही त्यांच्यासोबतही मतदानाच्या दिवशी साहित्याच्या पिशवीमध्ये देणार आहोत. माझी आपले सर्वांना विनंती राहील की आपण या सूचनाचं बारकाईने अवलोकन करून त्याप्रमाणे मतदानाच्या दिवशी आपण आपलं कामकाज पार पाडावं. मी मतदानाच्या दिवशी आपल्याला कामकाजासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. आपलं मतदान सुरळीतपणे पार पडेल यासाठी सर्वांना शुभेच्छा. या सर्व सूचना तुम्हाला आमचे झोनल अधिकारी श्री दत्ता सावंत सर हे आपल्याला सविस्तरपणे सांगतील. आपण सर्वांनी आपल्या पोलिंग टीमबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा.
नमस्कार मित्रो, ज्याप्रमाणे 94 हिंगोली विधानसभा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी माननीय उमाकांत पारधी सरांनी सांगितल्याप्रमाणे ह्या ज्या सूचना आहेत याचं पालन जर व्यवस्थितपणे केलं आणि या सूचनानुसार जर आपण संपूर्ण त्या दिवसाचं नियोजन केलं तर आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. त्यासाठी आपण ही सूचना जी आहे ती प्रत्येक सूचना या ठिकाणी बारकाईनं पाहू, जेणेकरून आपल्याला पुढं समस्या येणार नाही. तर मित्र, याच्यामध्ये पाहू आपण ह्या ज्या सूचना आहेत या सर्व सूचना या ठिकाणी जे केंद्राध्यक्ष आहेत त्यांना आहेत, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जे इतर कर्मचारी आहेत म्हणजे इतर सर्व मतदान अधिकारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत, कारण ही सगळी माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. पहिली सूचना आहे किंवा पहिलं जे काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे ते आपल्याला जी सूची दिलेली असते त्या सूचीप्रमाणे सगळं साहित्य आपल्या ताब्यात घ्यायचं आहे. मग हे साहित्य ताब्यात घेतल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा पाहायचं की EVM machine ही सील आहे का नाही. नुसती सीलच नाही तर ती व्यवस्थित स्थितीत आहे का नाही, म्हणजे काय तर त्याच्यामध्ये काही आपल्याला या ठिकाणी गोष्टींची तपासणी करायची, जसं की बॅलेट पेपरची जी अलाइनमेंट आहे किंवा त्याची जी फिक्सिंग आहे ती व्यवस्थित आहे का. आता बॅलेट पेपर तीन प्रकारचे आहेत, कारण आपण इथं काय करत आहोत, तीन बॅलेट युनिट आपल्याला लावायचे आहेत किंवा जोडायचे आहेत. कारण हिंगोली मध्ये हिंगोली लोकसभा जी आहे 15 हिंगोली याच्यामध्ये 34 उमेदवार आहेत एकूण, म्हणजे 33 उमेदवार अधिक एक नोटा, तर असे 34 त्या ठिकाणी उमेदवार आहेत. म्हणून ही अलाइनमेंट व्यवस्थित पाहायची. त्याचबरोबर ती जी मतपत्रिका आहे त्या मतपत्रिकेवरती क्रमांक 1, क्रमांक 2 आणि क्रमांक 3 अशी आहेत, हेही आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहे. तर ही महत्त्वाची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर BUला 2 सील आहेत का हे तपासायचं आहे. 1 2 3 नुसार मतपत्रिका आहे का आणि त्यानुसारच जे थंबव्हील आहे ते आपल्याला 0 1 0 2 0 3 आहे का नाही हे तपासायचं आहे.
त्याचबरोबर हे व्यवस्थित आहेत का, सुस्थितीमध्ये आहेत का, याची आपल्याला त्या ठिकाणी दक्षता घ्यायची आहे. त्यानंतर हे जे VVPAT आहे त्याच्यामध्ये पॉवर पॅक किंवा बॅटरी आहे का हे आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाहायचं की डिस्प्लेमधून पेपर रोल जो आहे तो दिसतो. बघा, एक छोटंसं जे डिस्प्ले आहे VVPATवरती अशा प्रकारचं, या डिस्प्लेमधून देखील आपल्याला जो मध्ये रोल आहे तो रोल या ठिकाणी दिसत असतो, तो दिसतो का नाही हे आपल्याला पाहायचं आहे. पण ही मशीन इथं जोडायची नाही, कुठलीही मशीन आता आपल्याला जोडायची गरज नाही. फक्त एक गोष्ट करायची आहे, आपलं जे CU आहे ते CU फक्त जे की स्वतंत्र युनिट आहे, त्याला कुठलंही केबल नाही, ते आपल्याला सुरू करून त्याच्यामध्ये टोटल बटन दाबायचं आहे आणि पाहायचं आहे की त्याच्यामध्ये 0 आहे का नाही. ही काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची. बघा, इथं ते दिलेलं आहे की हे जे टोटल आहे ते 0 असलं पाहिजे. त्यानंतर ही जी जोडणी आहे ती जोडणी आपल्याला करायची नाही आणि CU वरती म्हणजे कंट्रोल युनिटवरती कॅन्डिडेट सेट आणि बॅटरी जी आहे सेक्शन याला 2 सील आहेत का नाही हे साईडला असतात ते आपल्याला पाहायचे आहे. तर एवढी काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. पुढची सूचना या ठिकाणी पाहूया की EVMची सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. मग यासाठी काय करायचं आहे, यासाठी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण आपलं जे मतदान केंद्र आहे तिथं व्यवस्थित पोहोचल्यानंतर तिथं गेल्यावरती आपल्याला एक फोटो काढायचा आहे आणि तो फोटो पोलीस कर्मचारी, EVM machine, आपली सगळी पोलिंग पार्टी, स्वतः केंद्राध्यक्ष यांनी त्या फोटोमध्ये यायचा आहे आणि तो फोटो आपल्याला सेक्टर ऑफिसरला पाठवायचा आहे. तर हे एक महत्त्वाचं काम आहे, कारण EVMची जी सुरक्षितता आहे त्याला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. पुढची सूचना किंवा पुढचं कार्य आहे की आदल्या दिवशी आपण तिथं पोहोचल्यानंतर सर्व महत्त्वाची कामे आपल्याला उरकून घ्यायची आहेत. जसं की चुन्याची मार्किंग 100 मीटर 200 मीटर आपल्याला मारायची आहे, मतदान खोली तयार करायची आहे, मतदान कक्ष तयार करायचा आहे, वेगवेगळे लिफाफे आपल्याला बाहेर काढून ठेवायचे आहेत, त्या लिफाफ्यामध्ये आपण जे डॉक्युमेंट्स टाकणार आहोत किंवा जे पेपर्स टाकणार आहोत त्याचंही वर्गीकरण आपल्याला करून ठेवायचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या नंबरचा जो पोलिंग ऑफिसर आहे त्याला काय करायचं आहे की ज्या मतदान चिठ्ठ्या आहेत तर त्याच्यावरती त्या चिठ्ठ्यांवरती अनुक्रमांक लिहायचे आहेत, 1 2 3 आणि 50-50 गठ्ठे त्या ठिकाणी तयार करायचे आहेत. ही सगळी जी आदल्या दिवशीची कामे आहेत ती आपल्याला उरकून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने आपल्याला जे 3 बॅलेट युनिट आहेत ते आपल्या व्यवस्थित कंपार्टमेंटमध्ये बसतात का नाही हेही पाहायचं आहे आणि तशा पद्धतीने त्याची अरेंजमेंट करायची. काही गोष्टी तिथं कमी असतील तर आपल्याला त्या सगळ्या त्या ठिकाणी जुळवून आणायचे. तर हे महत्त्वाचे जे कामं आहेत ते करायचं. त्याचबरोबर केंद्राध्यक्षांना बरेच जे फॉर्म्स आहेत ते भरावे लागतात, म्हणून त्याचं वर्गीकरण करणं आणि जे अनिवार्य फॉर्म आहेत जे आपल्याला सबमिट करावेच लागतात त्याच्यावरती विभेदक चिन्ह आदल्याच दिवशी मारून ठेवलं तरी चालतंय, ते आपण मारून ठेवायचं आहे जे अनिवार्य फॉर्म्स आहेत. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची एक सूचना आहे. त्यानंतर बघा, आपलं जे मतदान आहे ते या ठिकाणी 7 वाजता सुरू होणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला लवकरच म्हणजे सगळ्यांना कमीत कमी 4 वाजता उठावं लागणार आहे आणि आपल्याला 4 वाजता उठून सर्व त्या ठिकाणी आपल्या ज्या प्रातिविधी आहेत त्या गोष्टी आवरून 5:30 वाजता मॉकपोल जो आहे तो आपल्याला सुरू करायचा आहे. म्हणून हे सगळं करत असताना काय करायचं आहे, ताणतणाव विरहित काम करायचं आहे, कुठलाही ताण घ्यायचा नाही. ह्या सगळ्या सूचना आपल्याला फॉलो करायच्या आहेत. आपल्याला ट्रेनिंग मिळालेलं आहे, आपल्याला कॉन्फिडन्स आहे आणि व्यवस्थितरित्या आपण निवडणूक जी आहे ती प्रक्रिया पूर्ण करू शकतो, हा आत्मविश्वास आपल्याकडे आहे. म्हणून कुठलाही ताणतणाव त्या ठिकाणी घ्यायचा नाही आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे ते काय करायचं आहे, EVM मशीनची जोडणी करायची आहे. मग ती जोडणी आपण कशी करणार आहोत, तर फार सोपं आहे ते. तिसऱ्या नंबरचं बॅलेट युनिट हे आपल्याला काय करायचं, दुसऱ्या नंबरच्या बॅलेट युनिटला लावायचं. दुसऱ्या नंबरचं बॅलेट युनिट आपल्याला पहिल्या नंबरच्या बॅलेट युनिटला लावायचं आहे. पहिल्या नंबरचं बॅलेट युनिट आपल्याला VVPATला लावायचं आहे आणि VVPATचं या ठिकाणी जे कनेक्शन आहे ते आपल्याला कंट्रोल युनिट म्हणजे CUला द्यायचं आहे. तर ही एक सोपी अशा प्रकारची जोडणी आहे. मग ही जोडणी करत असताना काय करायचं, VVPAT जी आहे, VVPAT आणि 3 बॅलेट युनिट हे त्या कंपार्टमेंटमध्ये येतील आणि कंट्रोल युनिट हे या ठिकाणी आपला जो तिसरा अधिकारी आहे त्याच्याकडे येईल. मग हे जे या ठिकाणी VVPAT आहे ते VVPAT आपल्याला डाव्या बाजूला ठेवायचं आहे. बघा पुढचं जे काम आहे किंवा सूचना आहे ते काय करायचं आहे, आपल्याला प्रतिनिधी त्या ठिकाणी असणं फार गरजेचं आहे. त्या प्रतिनिधींना उमेदवारांनी जे पत्र दिलेले आहेत किंवा ज्या आदेश दिलेले आहेत ते आपल्याला नियुक्तीपत्र ते आपल्याला आपल्या ताब्यात घ्यायचे आहेत आणि त्यांना पासेस द्यायचे आहेत. त्यानंतर मतदानाची वेळ ही 7 वाजता असल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, 5:30 वाजता अभिरूप मतदानाला सुरुवात करावी लागेल. मग अभिरूप मतदानाला सुरुवात करत असताना कमीत कमी 2 पोलिंग एजंट असणं गरजेचं आहे. परंतु जर ते नसतील तर आपल्याला काय करायचं, 15 मिनिटं वाट पाहायची आणि त्यानंतर स्वतःच त्या ठिकाणी अभिरूप मतदानाला सुरुवात करायची आहे. ही काळजी आपल्याला घ्यायची. मग हे अभिरूप मतदान करत असताना 50 मतं टाकणं गरजेचं आहे. प्रत्येक उमेदवाराला एक मत, त्याचबरोबर नोटाला एक मत, अशा पद्धतीनं 34 मते टाकून परत 50ची भरती आपल्याला करायची आहे आणि 50 मतदान आपल्याला हे त्या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर पुढची सूचना पहा, याच्यामध्ये मॉकपोल झाल्यानंतर महत्त्वाचं काम जे आहे टोटल आपल्याला करायची आहे. मग टोटल कोणती करायची आहे, तर आपल्याला टोटल करायची आहे कंट्रोल युनिटवरती झालेली. त्यानंतर आपण हा सगळा हिशोब जो आहे तो कागदावरती लिहून घ्यायचा आहे वेगळा, की कोणाला आपण किती मतं दिली, आणि तो हिशोब नंतर कंट्रोल युनिट आणि VVPAT मध्ये किंवा VVPAT मध्ये ज्या चिठ्ठ्या पडलेल्या आहेत त्या चिठ्ठ्यांचा हिशोब हा सगळा आपल्याला जुळवायचा आहे आणि तो त्या ठिकाणी जे पोलिंग एजंट आहेत त्यांच्यासमोर हे सगळं आपल्याला करायचं आहे. मग त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, CRC म्हणजे क्लोज रिझल्ट आणि क्लिअर, तर हा रिझल्ट देखील तो दाखवायचा आहे की अशा पद्धतीने आपण मतदान केलं आणि हा रिझल्ट त्या ठिकाणी आलेला आहे, कोणाला किती मतं टाकलेली आहेत. त्यानंतर पुढची महत्त्वाची सूचना आहे बघा, ही जी मशीन सील करायची आहे आपल्याला, ती मशीन आपल्याला ते जे पोलिंग एजंट आहेत त्यांच्या समोर त्या ठिकाणी सील करावी लागेल. त्यासाठी काय करावं लागेल, पहिलं काम आपल्याला कंट्रोल युनिट बंद करावं लागेल. मग कंट्रोल युनिटला ग्रीन पेपर सील किंवा त्यालाच आपण AB seal असं म्हणतो ते लावावं लागेल. क्लोज बटनावरती आपल्याला स्पेशल टॅग लावावा लागेल. त्यानंतर बाहेर आपल्याला ॲड्रेस टॅग जो आहे तो कंट्रोल युनिटच्या लावावा लागेल. तसंच आपल्याला VVPAT सुद्धा सील करावी लागेल. आता हे सगळं सील करत असताना ह्या सगळ्या ज्या त्या ठिकाणी जे सील आहेत त्याच्यावरती प्रतिनिधींच्या सह्या घ्यायच्यात, आपली सही त्या ठिकाणी करायची आणि त्यानंतर हे सील करायचं आहे. त्यानंतर दहावी सूचना आहे बघा महत्त्वाची, या ज्या VVPAT मधल्या चिठ्ठी आहेत त्या चिठ्ठ्या आपल्याला काढायच्या, त्याच्यावरती मॉकपोल असा शिक्का त्या ठिकाणी मारायचा आहे आणि त्या सगळ्या चिठ्ठ्या काळ्या लिफाफ्यामध्ये टाकून आपल्याला गुलाबी कागदी पट्टीने सील बंद करायचे आहेत. ते केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अभिरूप मतदान प्रमाणपत्र म्हणजे मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 1 तो भरायचा आहे आणि त्याच्यावरती सगळ्या प्रतिनिधींच्या सह्या घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हे काम जे आहे ते आपल्याला सुरुवातीला करायचं आहे. त्यानंतर बघा 12वी सूचना किंवा 12वं महत्त्वाचं काम जे आहे की मतदानादरम्यान जर CUची बॅटरी किंवा त्याचा पॉवर पॅक जर बदलला असेल तर आपल्याला काय करावं लागेल, केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 2 हा भरणं क्रमपात्र आहे. सहसा असं होत नाही, म्हणजे कारण सगळी जी मशीन आहे ती आपल्याला तयार करून मिळालेली असते, संपूर्ण बॅटरी जी आहे ती फुल असते, कारण तिथंच आपल्याला तुम्ही कंट्रोल युनिट सुरू केलं की त्याच्यावरती बॅटरी पर्सेंटेज दाखवलं जातं आणि त्याच्यामध्ये तुमची जी बॅटरी आहे ती 99% किंवा 98%, 97% येत असते. म्हणून आपल्याला ही गोष्ट जी आहे ती करायची वेळ येणार नाही, परंतु ही आपल्याला माहिती असलं पाहिजे. त्यानंतर अभिरूप मतदानादरम्यान जर EVM सेटमधलं एखादं युनिट काम करत नसेल तर तेवढंच युनिट आपल्याला बदलायचं आहे. मग ते युनिट बदलल्यानंतर आपल्याला काय प्रक्रिया करायची आहे, तर केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 4 हा आपल्याला भरायचा आहे आणि तो केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 4 हा क्षेत्रीय अधिकाऱ्याकडे आपल्याला द्यायचा आहे. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी जे खराब झालेले युनिट आहे ते खराब युनिट देखील क्षेत्रीय अधिकाऱ्याकडे द्यायचं आहे. केव्हा द्यायचं आहे ते अभिरूप मतदानादरम्यान म्हणजे मॉक पोलच्या वेळेस. आणि त्यानंतर आपल्याला नव्यानं अभिरूप मतदानाची प्रक्रिया घेणं गरजेचं असतंय, तर हे आपण लक्षात ठेवायचं जर खराब झालं युनिट तर. त्यानंतर बघा, VVPATमध्ये जर चिठ्ठी पडत नसेल तर अशी एखाद्या वेळेस समस्या येऊ शकते. VVPATमध्ये काय होईल, एखादी चिठ्ठी अडकून बसेल. मग अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी आपल्याला ते VVPAT unit जे आहे बदलावं लागतं. मग ते बदलत असताना काय प्रक्रिया करायची, तर इथं बघा तुम्हाला दिलंय असं ज्यावेळी घडल, आता केव्हा घडल हे आपल्या 26 तारखेला ज्या दिवशी मतदान आहे त्यावेळेस आपल्याला काय करावं लागतं, त्याची जी वेळ आहे केव्हा घडलं हे लिहावं लागतं. त्यानंतर मतदान करणाऱ्या मतदाराचं नाव बघा केव्हा VVPAT बदलल्यानंतर, त्यानंतर त्याचा अनुक्रमांक, त्यानंतर त्यानं मतदान केलंय का नाही हेही आपल्याला लिहावं लागतं. त्यानंतर असं घडण्यापूर्वी एकूण किती मतदान झालं होतं ते आपल्याला लिहायचं आहे आणि शेवटच्या मतदाराला या ठिकाणी आपण मतदान करण्याची अनुमती दिली का हे देखील आपल्याला लिहायचं आहे. तर ही एक प्रक्रिया सहसा असं होत नाही, परंतु जर झालं तर ही प्रक्रिया आपल्याला त्या ठिकाणी अनुसरावी लागेल. त्यानंतरची सूचना आहे बघा, प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात करण्यापूर्वी मतदान अधिकारी एक जो आहे त्यानं काय केलं पाहिजे, त्यानं टोटल बटन दाबून प्रतिनिधीला किंवा जो पहिला मतदार आहे त्यांना ते दाखवलं पाहिजे की इथं टोटल आता 0 आहे आणि त्याची नोंद त्या ठिकाणी 17A मध्ये त्याला करावी लागते. ती नोंद करून नंतरच प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात करायची. तर ही एक महत्त्वाची काळजी मतदान अधिकारी 1 याने त्या ठिकाणी घ्यायची आहे. म्हणजे टोटल 0 आहे असं दाखवायचं मतदान सुरू होण्यापूर्वी आणि याची नोंद 17A मध्ये घ्यायची, पोलिंग एजंट आणि पहिला मतदार. त्यानंतर कोणत्याही मतदारास मतदान कक्षामध्ये मोबाईल फोन किंवा स्मार्ट वॉच किंवा तशा प्रकारची उपकरणं घेऊन जाऊ द्यायची नाहीत, कारण ही जर त्या ठिकाणी म्हणजे तशा प्रकारच्या सूचना आहेत. हे जर गेलं काही वेळा काय होतं, काही एखादा मतदार फोटो काढतो त्या बॅलेट युनिटचा किंवा मतदान करतानाचा आणि नंतर मग खूप मोठ्या समस्या निर्माण होतात. तर असं होऊ द्यायचं नाही, म्हणून पोलीस कर्मचाऱ्याला आपल्याला पहिल्यांदाच सांगायचं आहे की सगळ्यांना सक्त ताकीद द्या की मतदान कक्षामध्ये मोबाईल फोन, स्मार्ट वॉच कुठलंही जे उपकरण आहे ते घेऊन येऊ नका आणि त्यानंतर सुरळीत अशा प्रकारचं मतदान आपल्याला सुरू करायचं आहे. तर ही एक महत्त्वाची जी काळजी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर पुढची सूचना जी आहे की दिवसभरात आपल्याला वेगवेगळे जे फॉर्म आहेत ते फॉर्म भरावे लागतात आणि आवश्यकतेनुसार आपण ते सगळे फॉर्म त्या ठिकाणी भरायचे. आदल्या दिवशी आपण या सगळ्या फॉर्मचं वर्गीकरण करून ठेवायचं आहे मतदान केंद्राध्यक्षाच्या डायरीपासून. त्यानंतरची सूचना आहे बघा, EVM सेटमधलं जर CU किंवा VU बंद पडलं किंवा जेव्हा आपण मतदान सुरू केलं तर त्यावेळेस आपल्याला संपूर्ण सेट बदलावा लागतो. फक्त VVPAT जर बंद पडलं तर VVPAT आपल्याला बदलायचं असतं. मग ते बदलत असताना काय करावं लागतं, केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 5 जो आहे तो भरावा लागतो आणि तो क्षेत्रीय अधिकाऱ्याकडे द्यावा लागतो. तर हे आपल्याला मतदान सुरू झाल्यानंतर जर अशा प्रकारची समस्या आली तर ही जो कार्यप्रक्रिया आहे ती आपल्याला राबवायची आहे. त्यानंतर पहा याच्यामध्ये ते अशा वेळी काय करावं लागतं, मग पुन्हा प्रत्येक उमेदवाराला एक मत अशा पद्धतीनं अभिरूप मतदान घ्यावं लागतं. आता आपण EVM बदलली, CU खराब झालं संपूर्ण सेट बदला, BU खराब झालं संपूर्ण सेट बदला. मग अशा वेळेस परत आपल्याला काय करावं लागेल, अभिरूप मतदान घ्यावं लागेल. मग हे अभिरूप मतदान घेत असताना आपल्याला 50 मतदान घ्यायची गरज नाही, जितके उमेदवार असतील तितकेच आपल्याला त्या ठिकाणी मतदान घ्यायचे अभिरूप मतदान म्हणून. मग ही प्रक्रिया आपल्याला त्या पद्धतीनं चालू ठेवायची. त्यानंतर 19 नंबरचं बघा, जर हे जे भाग आहेत म्हणजे केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 4 आणि भाग 5 आपण जर भरला म्हणजे अशा प्रकारची त्या ठिकाणी 4 केव्हा भरायचा आहे, अभिरूप मतदानादरम्यान एखादं युनिट बंद पडलं त्यावेळेस आणि प्रत्यक्ष मतदानादरम्यान एक युनिट जर बंद पडलं तर भाग 5 भरायचा आहे. मग स्पेसिफिक प्रॉब्लेम काय आला, स्पेसिफिक एरर काय आली ती त्या अहवालात लिहायची आहे, याची काळजी घ्यायची. त्यानंतर नंबर पुढचा आहे बघा, याच्यामध्ये एखाद्याला जर चाचणी मत द्यायचं असेल, टेस्ट वोट, म्हणजे एखादा आला आणि तो म्हटला की मी ज्याला मतदान केले त्याला ते मतदान जात नाही, मला परत एकदा टेस्ट वोट त्या ठिकाणी करून पाहायचे, तर अशा वेळी एक प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया अशी आहे की त्या त्या ठिकाणी त्याच्याकडून आपल्याला एक घोषणापत्र घ्यावं लागते आणि हे घोषणापत्र आपण नियम 49 MA अंतर्गत घेत असतो. जोडपत्र 55 हे त्याच्याकडून भरून घ्यायचं असते आणि तो जो मतदार आहे त्याला आपल्याला जाणीव करून द्यायची आहे की तुझ्यावरती कारवाई होऊ शकते, तुझं म्हणणं जर खोटं निघालं तर तुला कारवाईला सामोरं जावं लागेल आणि त्यानंतर तशी प्रक्रिया करावी लागेल. मग तो जर तयार झाला तर टेस्ट वोट घ्यायचं, अन्यथा त्या ठिकाणी घ्यायची गरज नाही. पण ही जी जाणीव आहे ही त्याला करून द्यायची आहे. त्यानंतर रिमार्क हा जो स्तंभ आहे त्याच्यामध्ये त्या उमेदवाराचं नाव याची नोंद करायची आहे. 17A मध्ये या मताची त्या ठिकाणी दुसऱ्यांदा आपल्याला नोंद करायची आहे. त्याच्या पुढे रिमार्कमध्ये आपल्याला उमेदवाराचं त्या ठिकाणी जे उमेदवार आहे त्या ज्याला मतदान केलं त्याचं नाव आणि अनुक्रमांक लिहिणं गरजेचं असतं आणि याची नोंद परत आपल्याला 17C मध्ये करायची आहे. तर हे चाचणी मतदान आहे. त्यानंतर पुढे शक्यतो मतदानाचा पुरावा म्हणून इपिकच म्हणजे मतदान ओळखपत्र आपल्याला घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण हेच सांगायचं की सर्वांनी मतदानाचं ओळखपत्र म्हणजे इपिक कार्डच घेऊन येणे. जर नसतील त्या ठिकाणी तर आपल्याला 12 प्रकारचे जे पुरावे दिलेले आहेत यापैकी कुठलाही पुरावा त्या ठिकाणी चालेल, परंतु आपण शक्यतो काय करायचं की इपिक द्या म्हणायचं. त्यानंतर दर 2 तासाला मतदान झाल्याची आकडेवारी ही क्षेत्रीय अधिकाऱ्याला आपल्याला द्यावी लागते, ती द्यायची आहे. त्यानंतर केंद्राध्यक्षाची डायरी दर 2 तासाला 2 प्रतीत आपल्याला भरायची आहे. कशासाठी, एक प्रत जी आहे ती आपल्याला विहित पाकिटात टाकायची, दुसरी प्रत जी आहे ती क्षेत्र अधिकाऱ्याला द्यायची, याची नोंद आपण घेतली पाहिजे. त्यानंतर ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आपल्या केंद्राला भेटी दिलेल्या आहेत त्या सगळ्यांच्या नोंदी आपल्याला करायच्या आहेत आणि ही नोंद जी आहे ती केंद्राध्यक्षाची डायरी 19 ब मध्ये त्या ठिकाणी करायची आहे.
त्या ठिकाणी थोडासा तो बदल दिलेला आहे, तो आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर अंध अपंग जे मतदार आहेत त्यांच्याबरोबर जी व्यक्ती येत आहे ती 18 किंवा त्यापेक्षा जास्त वयाची असणं गरजेचं आहे. मग तशी व्यक्ती आल्यानंतर ती जर मतदान कक्षात गेली तर त्याच्याकडून 14A हा जो फॉर्म आहे तो भरून घ्यायचा आहे. आणि ती फक्त आपल्या रूममध्ये आली मतदानाच्या आणि तो जो व्यक्ती आहे अंध किंवा अपंग तो मतदान कक्षात गेला एकटाच आणि त्यानं मतदान केलं तर अशा वेळी 14A भरून घ्यायची गरज नाही. तो जाऊन स्वतः तिथं उभं राहून जर मतदान करून घेत असेल सोबती आलेला तर त्याच्याकडून 14A आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर ही एक महत्त्वाची बाब आपल्याला लक्षात घ्यायची. त्यानंतर बघा पुढची या ठिकाणी महत्त्वाची सूचना आहे, जर प्रदत्त मतदान झाला असेल तर 17B मध्ये आपल्याला त्याची नोंद घ्यायची आणि ही नोंद घेत असताना काय करायचं आहे, त्याची सही किंवा अंगठ्या मतदाराचा तो आपल्याला पुढं घ्यायचा आहे. त्यानंतर 27 याच्यामध्ये बघा विहित वेळेत म्हणजे 6 वाजता आपलं मतदान बंद झालं पाहिजे. तशा सूचना सर्व त्या ठिकाणी जे त्या ठिकाणी कर्मचारी आहेत यांना द्यायच्या किंवा जे मतदार आहेत त्यांना द्यायच्या आहेत. आणि 6 वाजता जर बंद होत नसेल आणि तिथं मतदार असतील तर त्यांची रांग आपल्याला लावावी लागेल आणि तिथं आपल्याला चिठ्ठ्यांचं वाटप त्या ठिकाणी करावं लागेल. तर हे आपण लक्षात घ्यायचं. पुढची सूचना बघा, मतदान संपल्यानंतर टोटल बटन आपल्याला दाबायचं आहे आणि अंतिम त्या ठिकाणी जी आकड्याची नोंद आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि मतदार नोंदवायचा जो 17A आहे हा हिशोब आपल्याला जुळवायचा आहे. 17Aच्या उर्वरित भागावर लाल पेननं आपल्याला रेषा मारायच्या आहेत, म्हणजे तिथं जिथं मतदान संपलं तर बाकी सगळं त्या ठिकाणी लाल पेननं आपल्याला आडव्या अशा रेषा त्याच्यावरती मारायच्या आहेत अशा प्रकारच्या. त्यानंतर पहा पुढची सूचना आहे, कंट्रोल युनिटवरील काळी कॅप काढून क्लोज बटन दाबायचं आहे आपल्याला. आता आपण मतदान बंद करत आहोत आणि शेवटचा भाग त्या ठिकाणी आहे आणि ही जी मतदान प्रक्रिया आहे ती समाप्त झालेली. क्लोज बटन दाबल्यानंतर आपल्याला केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 3 हा जो आहे तो भरावा लागतो, कारण आता हे त्या ठिकाणी अहवाल दिलेला आहे. हा एक बदल या निवडणुकीत आपण पाहू शकतो. पुढची बघा याच्यामध्ये महत्त्वाची प्रक्रिया काय आहे तर 17C जो आहे तो कमीत कमी 3 प्रतीत आपल्याला भरायचा आहे, कारण आपल्याला तिथं जे पोलिंग एजंट आहेत त्यांना द्यायचा आहे. त्यानंतर 2 प्रती ज्या आहेत त्या आपल्याला इकडं जमा कराव्या लागतात कलेक्शन सेंटरला, एक खुली प्रत आपल्याला द्यावी लागते. तर अशा पद्धतीने कमीत कमी 3 प्रतीमध्ये तो आपल्याला भरायचा आहे. त्यानंतर जोडपत्र 51 भाग 2 सुद्धा आपल्याला भरायचा आहे. शेवटी नियंत्रण युनिट आपल्याला बंद करायचा आहे. VVPATचा मागचा जो नॉब आहे तो आपल्याला आडव्या स्थितीत करायचा आहे. त्यानंतर सर्व मशीनचे केबल काढायचे आहेत, व्यवस्थित डब्यांमध्ये त्यांना सील करायचं आहे. त्याचबरोबर इथं एक नवीन गोष्ट जी आहे ती म्हणजे VVPATची जी बॅटरी आहे ती आपल्याला काढून जमा करायची आहे. तर VVPATची बॅटरी काढत असताना ती थोडीशी कठीण जाते, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, VVPATच्या बॅटरीला ज्या ठिकाणी त्या ठिकाणी खाचा आहेत आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित बोटं घालून ती बॅटरी बाहेर अशी त्या ठिकाणी ओढावी लागते. तर ती थोडीशी कसरत तिथं आहे, ती व्यवस्थित आपण बॅटरी काढायची, ज्या बाजूने ती लागलेली आहे तीच बाजू आपल्याला बाहेर खेचून काढायची, बॅटरी व्यवस्थित निघेल. त्यानंतर पुढची सूचना आहे बघा, निवडणूक आयोगानं दिलेले जे वाहन आहे त्याच्यातूनच ही सगळी टीम परत आपण घ्यायची आहे किंवा परत यायची आहे. त्यानंतर मशीन हे सगळं साहित्य 6 मोठ्या लिफाफ्याच्या मध्ये किंवा पाकिटामध्ये टाकून आपल्याला हे जमा करायचं आहे. त्यानंतर CU बरोबर आपल्याला काय द्यायचं आहे तर EVM paper या पहिल्या पांढऱ्या रंगाच्या पाकिटात सील न केलेले 17C कोणते साहित्य आपल्याला जमा करायचं आहे इथं आल्यानंतर, तर पहा 17C मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग 1, 2, 3, त्यानंतर सील केलेल्या काळ्या लिफाफ्यातील VVPATच्या चिठ्ठ्या ह्या गोष्टी आपल्याला जमा करायच्या आहेत. CU बरोबर EVM paper मधल्या ह्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी जमा कराव्या लागतात, तर हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला पुढं जे आहे 17C केंद्राध्यक्षाच्या डायरीची एक प्रत आणि 17 मुद्द्यांचा अहवाल जो आहे तो वेगळा जमा करावा लागतो, याची सुद्धा आपल्याला नोंद या ठिकाणी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही जी कार्य पद्धती आहे तुम्ही जर अनुसरली तर कुठलीही अडचण येणार नाही. इथं तुम्हाला बघा कंट्रोल रूमचे नंबर सुद्धा दिलेले आहेत, परंतु हे जे कंट्रोल रूमचे नंबर आहेत हे फक्त 94 हिंगोली विधानसभा क्षेत्रासाठी आहेत. हे सर्व जे अधिकारी आहेत ते 94 हिंगोली विधानसभा क्षेत्रासाठी आहेत. इतर ठिकाणी जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर याचा तुम्हाला उपयोग होणार नाही. आणि ही सगळी ट्रेनिंगमध्ये ह्या सगळ्या बाबी आपण घेतलेल्या आहेत आणि फक्त या ठिकाणी जी पोलिंग पार्टी आहे किंवा केंद्राध्यक्ष यांना कुठलीही अडचण होऊ नये यासाठी काय केलेलं आहे, हे जी मुद्दे आहेत आपण काढलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की कुठलीही अडचण आपल्याला येणार नाही, सुरळीतपणे व्यवस्थितपणे ही जी निवडणूक प्रक्रिया आहे ती पार पाडली जाईल. तरी तुम्हाला काही समस्या वाटत असेल तर प्लीज तुम्ही कॉमेंट करा, आपण त्याच्यावरती नक्कीच उत्तर शोधूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.